नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाखांदुरात दिव्यांगांच्या तहसील कार्यालयावर मोर्चा, वाढीव मानधन न मिळाल्याने आक्रोश. लाखांदूर तालुक्यातील शेकडो दिव्यांग बांधवांनी सोमवार दिनांक 24 नोव्हेंबर रोजी लाखांदूर तालुक्यातील तहसील कार्यालयावर धडक देत प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे वाढीव मानधन जमा न झाल्यामुळे दिव्यांग बांधव संतापले असून शासनाच्या निर्णयाची अंमलबजावणी तालुक्यात झाली नसल्याचा आरोप त्यांनी केला आहे. राज्य शासनाने संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेअंतर्गत मानधन 1500 रुपयेवरून 2500 रुपये करण्याचा निर्णय आधीच घेतला होता. मात्र लाखांदूर तहसील प्रशासनाकडे लाभार्थ्यांची अद्ययावत यादी नसल्याने वाढीव रक्कम जमा न झाल्याचा आरोप दिव्यांगांनी निवेदनातून केला आहे. तालुक्यातील सुमारे 1200 दिव्यांगांपैकी केवळ 425 जणांचीच यादी अपडेट झाल्याने हजारो दिव्यांग वाढीव मानधनापासून वंचित राहिले आहेत. अनेकांनी सर्व कागदपत्र जमा करूनही वाढीव रक्कम न मिळाल्याने रोष व्यक्त केला आहे. दिव्यांग बांधवांनी तहसीलदार वैभव पवार यांच्यामार्फत मुख्यमंत्री, सामाजिक न्यायमंत्री आणि दिव्यांग आयुक्तांना निवेदन सादर केले. मागण्या तात्काळ मान्य न झाल्यास 15 डिसेंबरपासून तहसील कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी त्यांनी दिला आहे. यावेळी विकासगंगा दिव्यांग संघटनेचे तालुका अध्यक्ष सुधाकर चुन्ने, उपाध्यक्ष सदाशिव खेत्रे, सचिव श्रीधर राऊत, रयत शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर राऊत, शिवसेना तालुका अध्यक्ष विनोद ढोरे, सौरभ राऊत, गोपेश्वर देशमुख यांच्यासह शेकडो दिव्यांग बांधव यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.